श्रीराम. आपण आता एकशे एकतीसावा श्लोक बघूया. भजाया जनी पाहता राम एकू, करी बाण एकू, मुखी शब्द एकू, क्रिया पाहता उद्धरे सर्व लोकू, धरा नायकी जानकी नायकाचा विवेकू. श्रीराम. श्री समर्थ आपल्या आराध्याचे वर्णन करताना थांबत नाहीत, थकत नाहीत. या श्लोकात समर्थ रामरायाचा आदर्श घ्यावे अशा गुणांचे वर्णन करतात. ज्याचे भजन करावे अशा योग्यतेचे स रामचंद्र हे एकच दैवत ह्या जगतामध्ये आहे. रामासारखा एकबाणी, एकवचनी, एकपत्नी दुसरा नाही. एकबाणी म्हणजे धनुष्यावर एक बाण लावला की नेम लागणारच. त्यावरून एक साधण्यासाठी जे करायचे तेच नेमके आणि योग्य रीतीने केले जाते. हा गुण एकबाणी. दुसरे व दुसरा एकवचनी म्हणजे एकदाच बोलणारा, म्हणजे जे बोलले ते सा शब्दाला धरून राहणारा, शब्द न पालटणारा. रघुवंशाचे हे ब्रीदच होते. रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाई पर वचन न जाई. श्रीरामाने अयोध्यापुरीतील सर्व लोकांचा किंवा युद्धामध्ये मरण पावलेल्या वानरांचा उद्धार केला, म्हणून उद्धरे सर्व लोकू असे समर्थ म्हणतात. सेव शेवटच्या चरणामध्ये समर्थ अनित्य संसाराचा त्याग करून नित्यस्वरूप अशा जानकी नायकाचा विवेक करायला सांगतात. जानकी नायकाचा, प्रभू रामचंद्राचा आश्रय करा. तुमच्या भजनाचा, स्मरणाचा, चिंतनाचा विषय तोच एक असू दे. रामाचा विवेक करणे म्हणजे श्रीरामासारखे वागण्याचा प्रयत्न करा, कारण रामचंद्र हे मूर्तिमंत विवेकच आहे. जय जय रघुवीर समर्थ.